नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? अरे प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अरे राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? अरे राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे या प्रफुल्ल पटेलचा, अरे या प्रफुल्ल पटेलचा, या प्रफुल्ल पटेलचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. अरे देश की ब्रिगेड, अरे देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, काल वाराणसीमधून राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी वाराणसीमध्ये देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांचा फॉर्म भरत असताना नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मानाचा जिरेटोप घालून देशाची, राष्ट्राची, महापुरुषांची एक प्रकारे विटंबना केलेली आहे. म्हणून पहिल्यांदा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांचा जाहीर असा निषेध करतो. लवकरात लवकर प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रातील जनतेची, शिवप्रेमींची, शंभूप्रेमींची जर माफी मागितली नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रफुल्ल पटेल यांना फिरू दिलं जाणार नाही. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते त्यांच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा दखल घेतली पाहिजे. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरे मुकुट म्हणजे पोरखेळ नाही. याच्यासाठी लाखो मावळ्यांनी आपल्या रक्ताचं बलिदान दिलेलं आहे, आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. याच्यातूनच स्वराज्य निर्माण झालेलं आहे. या स्वराज्यासाठी अनेक लोकांचा त्याग आहे. शौर्याचा, त्यागाची जर गाथा सांगणारा हा जर कुठला हा जर जिरेटोप असेल आणि या जिरेटोपाचा अवमान तुम्ही राजकीय कार्यकर्ते स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी करत असाल तर मग मात्र या महाराष्ट्रातील जनता, शंभूप्रेमी, शिवप्रेमी, मावळे बिलकुलही खपवून घेणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रफुल्ल पटेल यांना कडकडीची इशारा आहे लवकरात लवकर जनतेची माफी मागा, महाराष्ट्राची माफी मागा. छत्रपतींचा अवमान आम्ही सहन करणार नाही. छत्रपती shivaji Maharaj हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. छत्रपती shivaji Maharaj हे आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेची जर खेळण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर मग मात्र संभाजी ब्रिगेड कोणालाही सुट्टी देणार नाही. याचा कडकडीत विनंती वजा इशारा या ठिकाणी आपण समजून घेतला पाहिजे. बांधवांनो, जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर घातला. जिरेटोप म्हणजे एक शौर्याची गाथा आहे, जे राज्य छत्रपतींनी या ठिकाणी राज्याभिषेक करून ते त्यांना ते भेटलेलं आहे. म्हणून हा जिरेटोप कुठल्याही राजकीय कार्यामध्ये वापर करू नये अशी वारंवार मागणी असताना सुद्धा जाणून बुजून त्याचा अवमान केला जातोय. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की मग याच्यामध्ये पेशवाई पगडी असेल, त्याच्यामध्ये पुणेरी पगडी असेल, त्याच्यामध्ये मावळा पगडी असेल किंवा विचारवंत फुले पगडी असेल याचा वापर केला जातो किंवा घातली जाते. त्याच पद्धतीने शिवरायांचा मुकुट घातला तर फरक काय पडतोय? बांधवांनो, तुम्ही डोक्यावर पडलेले आहेत का? काळ सोकावतोय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय. अशा पद्धतीचा जर अवमान तुम्ही छत्रपतींच्या जिरेटोपांचा करत असाल तर मग मात्र ते चुकीचं आहे. जिरेटोप आणि पगडी यातला मधला फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. सरदार लोकांच्या त्या पगड्या आहेत, सरदार घराण्याचा पगड्या त्या शिंदेशाही पगडी असेल, पेशवाई पगडी असेल, ते त्या घराण्याचं नेतृत्व करतात. पण छत्रपतींचा हा जो जिरेटोप आहे हा राजशाहीचं एक प्रतीक आहे. तो छत्रपतींचा राजगादीवरती राजतिलक झाल्यानंतर घातलेला तो मुकुट आहे. त्याचा अवमान त्या अशा पद्धतीने तुम्ही करू नका किंवा पगड्यांचा आणि जिरेटोपाची तुलना तुम्ही करू नका, असा कडकडीत इशारा या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या सत्ताधाऱ्यांना देण्यात येतोय. म्हणून तुमच्या जर डोक्यावरती जर तुमच्या डोक्यामध्ये जर मेंदूमध्ये जर कुणाच्या मनुवादी किडे वळवळ करत असेल तर त्या किड्यांना ठेचण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड निश्चित करेल. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपतींना या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी सांगू इच्छितो, अशा पद्धतीचा अवमान महाराष्ट्रातील जनता शिवप्रेमी शंभूप्रेमी बिलकुलही सहन करणार नाही, याची आपण गंभीरतेने दखल घेतली पाहिजे आणि आपण घ्यावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला जो छत्रपतींचा अवमान करेल, शंभूंचा अवमान करेल, कुठल्याही महापुरुषांचा अवमान करेल ते खपून घेतलं जाणार नाही, त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू दिलं जाणार नाही, याची आपण गंभीरतेने दखल घ्यावी. आणि या ठिकाणी आपल्याला इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रवादी काँग्रेस.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. अरे देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. आवाज कुणाचा? संभाजी ब्रिगेडचा. आवाज कुणाचा? संभाजी ब्रिगेडचा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा. राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पटेल हाय हाय. प्रफुल्ल पटेल हाय हाय. प्रफुल्ल पटेल हाय हाय. प्रफुल्ल पटेल हाय हाय. राष्ट्रवादी काँग्रेस हाय हाय. राष्ट्रवादी काँग्रेस हाय हाय. अरे राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अरे प्रफुल्ल पटेलचा, या प्रफुल्ल पटेलचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. अरे देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. अरे देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, काल वाराणसीमधून राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी वाराणसीमध्ये देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांचा फॉर्म भरत असताना नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मानाचा जिरेटोप घालून देशाची, राष्ट्राची, महापुरुषांची एक प्रकारे विटंबना केलेली आहे. म्हणून पहिल्यांदा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांचा जाहीर असा निषेध करतो. लवकरात लवकर प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रातील जनतेची, शिवप्रेमींची, शंभूप्रेमींची जर माफी मागितली नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रफुल्ल पटेल यांना फिरू दिलं जाणार नाही. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते त्यांच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा दखल घेतली पाहिजे. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरे मुकुट म्हणजे पोर खेळ नाही. याच्यासाठी लाखो मावळ्यांनी आपल्या रक्ताचं बलिदान दिलेलं आहे, आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. याच्यातूनच स्वराज्य निर्माण झालेलं आहे. या स्वराज्यासाठी अनेक लोकांचा त्याग आहे. शौर्याचा, त्यागाची जर गाथा सांगणारा हा जर कुठला हा जर जिरेटोप असेल आणि या जिरेटोपाचा अवमान तुम्ही राजकीय कार्यकर्ते स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी करत असाल तर मग मात्र या महाराष्ट्रातील जनता, शंभूप्रेमी, शिवप्रेमी मावळे बिलकुलही खपवून घेणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रफुल्ल पटेल यांना कडकडीची इशारा आहे, लवकरात लवकर जनतेची माफी मागा, महाराष्ट्राची माफी मागा. छत्रपतींचा अवमान आम्ही सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेची जर खेळण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर मग मात्र संभाजी ब्रिगेड कोणालाही सुट्टी देणार नाही. बांधवांनो, जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर घातला.
जिरेटोप म्हणजे एक शौर्याची गाथा आहे, म्हणून हा जिरेटोप कुठल्याही राजकीय कार्यामध्ये वापर करू नये अशी वारंवार मागणी असताना सुद्धा जाणून बुजून त्याचा अवमान केला जातोय. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की मग याच्यामध्ये पेशवाई पगडी असेल, त्याच्यामध्ये पुणेरी पगडी असेल, त्याच्यामध्ये मावळा पगडी असेल किंवा विचारवंत फुले पगडी असेल याचा वापर केला जातो किंवा घातली जाते. त्याच पद्धतीने शिवरायांचा मुकुट घातला तर फरक काय पडतोय? बांधवांनो, तुम्ही डोक्यावर पडलेले आहेत का? म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय. अशा पद्धतीचा जर अवमान तुम्ही छत्रपतींच्या जिरेटोपांचा करत असाल तर मग मात्र ते चुकीचं आहे. जिरेटोप आणि पगडी यातला मधला फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. सरदार लोकांच्या त्या पगड्या आहेत, सरदार घराण्याचा पगड्या त्या शिंदेशाही पगडी असेल, पेशवाई पगडी असेल, ते त्या घराण्याचं नेतृत्व करतात. पण छत्रपतींचा हा जो जिरेटोप आहे हा राजशाहीचं एक प्रतीक आहे. तो छत्रपतींचा राजगादीवरती राजतिलक झाल्यानंतर घातलेला तो मुकुट आहे. त्याचा अवमान त्या अशा पद्धतीने तुम्ही करू नका किंवा पगड्यांचा आणि जिरेटोपाची तुलना तुम्ही करू नका. हा व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपतींना या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी सांगू इच्छितो, अशा पद्धतीचा अवमान महाराष्ट्रातील जनता शिवप्रेमी शंभूप्रेमी बिलकुलही सहन करणार नाही, याची आपण गंभीरतेने दखल घेतली पाहिजे आणि आपण घ्यावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला जो छत्रपतींचा अवमान करेल, शंभूंचा अवमान करेल, कुठल्याही महापुरुषांचा अवमान करेल ते खपून घेतलं जाणार नाही, त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू दिला जाणार नाही. त्याला इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. अरे देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेडचा.
आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो. जय असो.